नमस्कार. आजकालच्या मुलींना मुलगा हवा, पण तो वेल सेटल हवा आणि याच वाढत्या अपेक्षांमुळे मुलांचं आणि मुलींचंही वय वाढत जात आहे. सध्या एका तरुणाच्या viral व्हिडिओमध्ये त्यानं असं काही सांगितलं आहे, जे पाहून कदाचित मुलींच्या वाढत्या अपेक्षा नक्कीच थांबतील. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आज मुलींच्या वाढत्या अपेक्षांमुळे लग्न होत नाहीत. याचा फटका मुलींना आणि मुलांनासुद्धा बसतो आहे. वाढत्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दोघांचंही वय निघून जात असून याचा त्रास मात्र भविष्यात सहन करावा लागतो आहे. मात्र सध्या viral होणाऱ्या व्हिडिओमधून खास मुलींसाठी एका तरुणाने जे काही सांगितलं आहे ते पाहून नक्कीच बदल घडेल यात काडी मात्र शंका नाही.
ह्या मुलींना समजलं पाहिजे की वेल सेटल्ड, चांगली नोकरी, रग्गड पगार, स्वतःचं घर, स्वतःची गाडी असणारा मुलगा नसतो, काका असतात, काका. एवढं साधं, सरळ आणि सोपं आहे ते. आता तुम्हाला मुलाशी लग्न करायचंय का काकांशी, ते तुमचं तुम्हीच ठरवा काकू. हा, नाही तर काय राव, वेल सेटल्ड पाहिजे म्हणे, वेल सेटल्ड. हा, नाही तर काय.